मी उज्ज्वल ऑटोमोटिव्ज धुळेतर्फे जनरल मॅनेजर आनंद म्हस्के. आमच्याकडे श्री बैसाने साहेबांनी टाटा टिगोर गाडी ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये खरेदी केली आहे. त्यांच्या इन्शुरन्स क्लेमच्या संदर्भात त्यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेतल्याचं अवगत झालं. त्याला उत्तर देण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलो आहे. बैसाने साहेबांनी ही ऑक्टोबर चोवीसमध्ये गाडी घेतल्यानंतर ऑक्टोबर महिन्यातच त्यांची गाडी आपल्याकडे इन्शुरन्स इन्शुरन्स क्लेमसाठी इन्शुरन्सच्या अगेन्स्टमध्ये ॲक्सिडेंटच्या क्लेमसाठी काम करण्यासाठी आली होती. त्या गाडीचं क्ले ती गाडी आली होती आपल्याकडे तीन दहा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आणि ते काम करून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ती गाडी आपल्याकडनं गेली. ह्याच्या बाबतीत बैसाने साहेबांनी समाधानकारकरित्या काम झाल्याचा आपल्याकडे सॅटिस्फॅक्शन नोट आहे. नंतर गाडी पुन्हा आपल्याकडे काम करण्यासाठी फेब्रुवारी महिन्यात आली आहे. अकरा दोन दोन हजार पंचवीसला आली आहे, अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आणि त्या गाडीचं सॅटिस्फॅक्टरी काम झाले सतरा दोन हजार दोन हजार पंचवीसला, सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. त्याची सॅटिस्फॅक्शन नोट बैसाने साहेबांनी आपल्याला लिहून दिलेली आहे. इन्शुरन्स पॉलिसीच्या नॉर्म्सनुसार, कंडिशननुसार झिरो डेप्रिसिएशन असलेली पॉलिसीमध्ये वर्षभरात सुरुवातीचे दोन क्लेम हे फक्त विदाऊट एनी डेप्रिसिएशन आणि ओन्ली मिनिमम चार्जेस घेऊन सगळे कंपनी खर्च रिएम्बर्स करत असते करत असते. आपण त्या नॉर्म्सनुसार सुरुवातीचे दोन क्लेम त्यांना एकदम नॉर्मल जी पॉलिसी पॉलिसी कंडिशन असते त्यानुसार घेतलेले आहेत. परंतु हा तिसरा क्लेम हा इन्शुरन्स कंपनीने ग्राह्य धरलेला नाही त्यांचा नील डेप्रिसिएशन पॉलिसी अंतर्गत. त्याच्यामुळे प्लास्टिक आणि रबर पार्ट्सचे जे कॉस्ट असते I R D एच्या नियमानुसार, इन्शुरन्स पॉलिसीच्या नियमानुसार त्याला पन्नास टक्के डेप्रिसिएशन कंपनीने चार्ज केलं आहे. त्याच्यामुळे त्यांची हा जो डिफरन्स अमाऊंट आहे साधारणतः अकरा हजार रुपये ती अमाऊंट वाढलेली आहे. आणि हे जे काय आहे ते सगळं कंपनी इन्शुरन्स कंपनीच्या नियमानुसारच आहे.
उपलब्ध नसताना जर एक एक महिना आमची गाडी इथे लावा लागली तर हा ग्राहकांचा ग्राहकांना त्रास नाही का? याबद्दल काय सांगाल?
या यामध्ये फॅक्ट अशी होती, फेब्रुवारी महिन्यात त्यांचा जो क्लेम झाला त्याच्यामध्ये सगळे पार्ट्स त्यांचे मिळाले, फक्त एक पार्ट त्यांचा जो होता तो कंपनीकडनं शिपमेंट झालेला नव्हता आणि नवीन पार्ट असल्यामुळे तो आपल्याला कंपनीकडनं उशिरा अवेलेबल झाला. त्याच्यामुळे आपण देण्यास म्हणजे त्या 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 क्लेमच्या किंवा गाडी सोडण्यामध्ये थोडासा दोन चार आठ दिवसाचा डिफरन्स झाला असेल त्याच्यामध्ये.
किंवा न्यायालयाचे दार ठकठकण्याचे निर्णय घेतला, याबद्दल काय सांगाल?
आता कसं सॅटिस्फॅक्शन त्यांचं झालं नसेल तर ते त्यांना काय सांगू शकतो आपण, म्हणजे
नाही, मग तुम्ही पुढच्या जर ते न्यायालयाला गेलं तर आपण पण त्या
त्यांना तो निर्णय तेव्हा घेता येईल, ते जर न्यायालयात जाणार असेल तर बघू. त्याच्या आधी आम्ही सामुच्चाराने कालही त्या कालची कंडिशन फॅक्ट अशी होती की त्यांची आम्ही संध्याकाळपर्यंत वाट पाहिली, मला वाटतं ते येऊन पण गेले आणि त्यांना काही तडजोडीची रक्कम त्यांना वाटली असेल, आपण बाय वे ऑफ डिस्काउंट करून त्यांना तडजोड करून ते म्हणजे संपवता आला असतो विषय, काही मोठा विषय नव्हता तो.
मग आपल्या कंप आपल्या कंपनीकडनं कुठल्याही ग्राहकाची फ फसवणूक होत नाही का, या आरोपाला आपण कसं उत्तर देणार?
उज्ज्वल ऑटोमोटिव्ह मागच्या शेहेचाळीस वर्षापासून धुळ्यात कार्यरत आहे, धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक जिल्ह्यामध्ये. सोबत टाटा मोटर्सचे आम्ही ऑथोराइज डीलर आहोत. टाटा मोटर्स पूर्ण भारतभर, भारताच्या बाहेर हे करते. आता त्याच्याबद्दल म्हणजे काय नेमकं सांगायला पाहिजे, शेहेचाळीस वर्षापासून आम्ही धुळ्यात अस्तित्वात आहोत, चार जिल्ह्यामध्ये अस्तित्वात आहोत. टाटा मोटर्स पन्नास शंभर वर्षापासून इथे अस्तित्वात आहे. याच्या वर्ष कसं ही गोष्ट त्यांनी आपल्याला इथे येऊन बोलले असते आम्हाला, कदाचित त्यातनं वे आउट निघाला असता.